नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण हळकुंडापासून घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आज हळद पावडर बनवणार आहोत. तर हळद ही स्वयंपाकासाठी वापरली जाते, त्यासोबतच हळद पावडर जी असते ती औषधाचंही काम करते. घरात सर्वात प्रथम जर आपण औषध असेल तर ते आपण हळदीकडेच पाहिलं जातं. तर यासोबतच आपण मसाला दूध बनवतो किंवा सर्दी खोकला कफ झाला असेल तेव्हाही आपण हळदीचं दूध घेतो. तर ही हळद आपण घरच्या घरी बनवतोय. तर चला आज आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं मी 1.5 किलोच्या प्रमाणामध्ये हळकुंड घेतलेले आहेत. त्याला आपल्याला एक तासभर असं उन्हामध्ये ठेवायचं आहे, कारण हे आपल्याला पावडर बनवायचे. तर पावडर बनवण्यासाठी 2 स्टेपमध्ये आज आपण पावडर बनवणार आहोत. तर सुरुवातीला मी इथं पाटा वरवंटा घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून साफ करून उन्हामध्ये मी वाळवून घेतलेला आहे. पाण्याचा कुठलाही थेंब या प्रोसेसमध्ये आपल्याला लागला नाही पाहिजे, यासाठी जे आपण साहित्य घेऊ ते कोरडं पाहिजे, व्यवस्थित कोरडं करून घेतलेलं. तर पाट्या वरवंट्याच्या बाजूला मी असं सतरंजी जे आहे ते अंथरून घेतलेले आहे, कारण जेव्हा आपण हळद कुटणार आहोत तेव्हा इथे सर्व बाजूला ती उडून येते. त्यासाठी अशा पद्धतीचा जो न लागणारा तुम्हाला कपडा असेल तो टाका, कारण हळदीचा कलर लागतो त्याला. तर सोबतच इथं आपली ही जी हळकुंड आहेत ती उन्हामध्ये ठेवून आपली झालेली आहेत. तर आता काय करायचं, ही बाजारातून आणलेली असतात, ती कुठून कशीही आलेली असतात. त्यासाठी इथं मी एक जुना टॉवेल घेतलेला आहे. तुमच्याकडे बेडशीट किंवा दुसरा कुठलाही जुना कपडा असेल तर तो घ्या आणि त्याच्यावरती हे मी हळकुंड घातलेले आहेत आणि दुसऱ्या त्याच्या भागाने असेही आपल्याला एकदम व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत, कारण याच्यावरची जी धूळ माती काय जी लागलेली असेल ती आपल्याला अशा पद्धतीने पुसून घ्यायची आहे. तर सर्व हळकुंड अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत. बरेच धूळ निघते यावरती, तर ती आपल्याला सर्वप्रथम काढून साफ करून घ्यायची आहे. तर इथं अशी हळकुंड मी सर्व साफ करून घेते. तर साफ केलेली जी हळकुंड आहे ती आपल्याला पाट्या वरवंट्यावरती घ्यायचे आणि वरवंट्याने हे आपल्याला अशा पद्धतीने कुटून घ्यायचं आहे. म्हणजे जे मोठं हळकुंड असतं त्याचे आपल्याला अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने केल्याने आपल्याला हळद पावडर बनवण्यासाठी हे सोपं जातं. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा नसेल तर तुम्ही खलबत्ता घ्या किंवा मोठी हातोडी असेल किंवा मोठा तुमचा कुटायचा काय ही दगड असेल किचनमध्ये जो तुम्ही वापरत असाल तो, काहीही नसेल तर वजनदार वस्तू घ्या एखादी आणि खाली कॉटनचा कपडा अंथरा, पाटा वरवंटा नसेल तर. पण शक्य तेवढं तर जी अशा पद्धतीची आपली जुनी साहित्य असतात त्याचा वापर करा. तर मी तर हेच वापरते कधीही हळद पावडर बनवण्यासाठी.
तर मला अशा पद्धतीचे आपले जे जुन्या वस्तू असतात त्या आवडतात, म्हणून मी खलबत्ता हे पाटावरवंटा असं ठेवलेला आहे. हा पाटावरवंटा माझ्या सासूबाईचा आहे, पण तो मी छान असा जपून ठेवलेला आहे, आपल्याही उपयोगाला येतो तो. रोजच्या वापरामध्ये नसेल पण असं कधीतरी त्याची गरज आपल्याला पडतेच. तर अशा पद्धतीने आपल्याला जी हळकुंड आहेत ती व्यवस्थित कुटून घ्यायची आहेत. तर असं कुटल्याने काय होतं, जी आपली पुढची प्रोसेस आहे ती सोपी जाते. तर मी इथं सर्व हळकुंड जी आहे ती कुटून घेते. तर एवढ्या साईजमध्ये आपल्याला हे बारीक करायचं आहे, खूप मोठं जाडसर ठेवायचं नाहीये. जेवढा आपण याला सुरुवातीला अशा पद्धतीने कुटून घेतोय तेव्हाच आपल्याला हे व्यवस्थित अशा पद्धतीने बारीक करत राहायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने 4-5 4-5 हळकुंड घेऊन आपल्याला एवढ्या साईजमध्ये ही अशी फोडून घ्यायची आहेत किंवा तोडून घ्यायची आहेत. तर मी तर या प्रोसेसनीच करते, ही मला सोपी वाटते पद्धत, म्हणून मी अशा पद्धतीनेच करते. तर पाहू शकता एवढे एवढे तुकडे मी याचे करून घेतलेले आहेत आणि हे आता आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर सेम हीच प्रोसेस करत आपल्याला सर्व जे हळकुंड आहेत ती आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. तर मी माझ्यासाठी 1.5 किलोचं प्रमाण ठेवलेलं आहे. तर पाहू शकता इथं अशा पद्धतीने आपले हे काम चालू आहे. तर पाहू शकता किती हे हळकुंड जे आहेत ते उडून जातात फोडते वेळेला. तर त्यासाठी मी सुरुवातीला सांगितले की खाली अंथरून घाला, म्हणजे आपलं काम सोपं जातं. नंतर हे भरते वेळेला, गोळा करते वेळेला आपलं काम जे आहे ते पटकन होतं. तर त्यासाठी इथं मी असं सतरंजी अंथरलेली आहे. तर अशाच पद्धतीने हे राहिलेलं जे आहे माझं ते मी सर्व हळकुंड फोडून घेते. तर या साईजमध्ये हे मी सर्व फोडून घेतलेले आहेत. तर हळकुंड फोडायचं काम मी एके दिवशी केले आणि आता राहिलेले काम जे आहे ते मी आता हे दुसऱ्या दिवशी करते. तर तुम्हाला जर वाटलं की तुमचं हे ओलं आहे, तुकडे आहेत ते, तर तुम्ही हे पण असंच जरा वेळ उन्हामध्ये ठेवू शकता. तर इथं मी पाहू शकता या साईजमध्ये हे हळकुंड फोडलेले आहे सर्व. तर आता आपल्याला हळद पावडर बनवायची आहे यापासून. तर काय करायचं आहे, इथं मी एक चाळणी घेतली आणि ताट घेतले, जे पावडर आपण बनवतो ते आपल्याला चाळून घेण्यासाठी. तर इथं आता आपल्याला मिक्सरचा वापर करायचा आहे. तर पूर्वीच्या काळी हे अशा पद्धतीने हळद कुटून हे जात्यावर दळली जायची, पण आता तर सर्वजण जे आहेत ते मिक्सरवरच काम करतात, जात्यावरती तर कोणीच काम करत नाही. तर त्यासाठी इथं काय करायचंय, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचंय. सुरुवातीलाच खूप घालू नका, सुरुवातीला अंदाज घ्या तुमचं मिक्सर किती लोड घेतंय, किती प्रमाणामध्ये आपल्या भांड्यामध्ये वाटलं जातंय. प्रत्येकाचा मिक्सर लहान मोठा असतो, त्यानुसारही आपल्याला हे घ्यायचंय. तर पाहू शकता मी इथे 2 चमचेच घेतले सुरुवातीला आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचंय. तर आपलं मिक्सरचं काम सोपं व्हावं, मिक्सरवरती लोड येऊ नये, त्यासाठी मी पहिल्यांदा हळद जेव्हा आपले हळकुंड कुटले होते तेव्हाच ते चांगल्या पद्धतीने कुटून घेतले होते, म्हणजे मिक्सरमध्ये हे पटकन वाटलं जातं, आपली ब्लेड तुटत नाही किंवा मिक्सर आपलं खराब होत नाही. त्यामुळे छोटे छोटे तुकड्यामध्येच हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे. जास्त मोठे तुकडे राहिले तर आपल्या मिक्सरची ब्लेड पण तुटू शकते. तर ही वाटून घेतलेली जी हळद पावडर आहे ती आपल्याला अशा पद्धतीने एकदम बारीक चाळणीने हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण चाळल्याच्या नंतर हे वरती असा भुगा राहतो त्याचा थोडासा, तोही आपल्याला लगेच मिक्सरमध्ये टाकायचा आहे, तो बाजूला ठेवायचा नाही. आणि त्या भुग्यामध्ये जे आपण कुटलेली हळद आहे ती आणखीन घालायची आहे आणि नंतर मग वाटायचं आहे, कारण हा शिल्लक ठेवलेला आपला जो चुरा किंवा भुगा असतो तो तसाच ठेवला तर तो शेवटी वाटला जात नाही. त्यासाठी हे थोडं थोडं जेवढं आपल्या निघतंय चाळणामध्ये तेवढं घेऊन आपल्याला हे प्रत्येक घाण्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वाटायचं आहे आणि चाळत राहायचं आहे. तर ही प्रोसेस झाल्याच्या नंतर हळद पावडर आपण वर्षभरासाठी स्टोअर कशी करून ठेवू शकतो हे पण मी पुढे दाखवलेलं आहे, कारण मी मागच्या वर्षी हे केलं होतं, त्यासाठी आज मी यावर्षी पण आता पुढच्या वर्षीसाठी पण हे हळद बनवत आहे. मागच्या वर्षी मी 1 किलोची बनवली होती, तर ती माझी 2 महिने झालं संपली, म्हणून मी यावर्षी 1.5 किलो हळकुंड घेतलेले आहेत. आता मी पाहणार आहे की हे माझं पुढच्या वर्षी किती दिवस पुरेल ते. तर शेवटीचा हा माझा घाणा आहे, शेवटीची बॅच आहे, ही मी सर्व दळून अशा पद्धतीने चाळून घेतलेली आहे. तर शेवटी काय होतं, हे पूर्ण आपलं मिक्सरमध्ये वाटलं जात नाही, शेवटी थोडंफार हे आपलं मिक्सरमध्ये वाटायचं राहतं. तर सर्व हळद पावडर जे आहे ते आपल्याला अशाच पद्धतीने चाळून घ्यायचे आहे. तर चाळल्याच्या नंतर हा जो चुरा आहे किंवा आपला हा चाळा आहे तो शिल्लक राहतो शेवटी, हा एवढा एवढा माझा वाटला गेला नाही. तर हा पण मागच्या वर्षी पण माझं थोडं फार प्रमाणामध्ये असं राहिलं होतं, याचा उपयोग मी दुसऱ्या रेसिपीमध्ये करणार आहे, त्यासाठी पुढील येणारे व्हिडिओज पण तुम्ही नक्की पहा. हे आपल्याला फेकून द्यायचं नाही, कारण हे पण आपली हळदच आहे, हा हळद म्हणूनच आपल्याला याचा वापर करायचा आहे. तर हे टाकून द्यायचं नाही, हे व्यवस्थित डब्यामध्ये भरून जपून ठेवायचे आपल्याला. तर आता माझी ही 1.5 किलोच्या प्रमाणामधली हळकुंडाची हळद पावडर तयार आहे. तर पाहू शकता आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने हे बनवू शकतो. तर किती छान असा कलर आलेला आहे, मस्त हळदीचा सुगंध 2 दिवस माझ्या घरामध्ये असा दरवळत होता. तर हे आपली आता हळद पावडर बनवून झालेली आहे, खूप छान मस्त होते, खूप फाईन किंवा एकदम पावडर जशी आपण बाहेरून आणतो तशी होत नाही, पण जेवढी आपल्याला आवश्यकता असते तेवढी ही छान हळद बारीक होते. तर ही हळद आपण घरच्या घरी आपण आपल्या डोळ्यासमोर बनवलेली आहे, त्यामुळे ही फक्त हळदच आहे असं हे आपल्याला स्वतःला माहिती असतं. त्यामुळे घरच्या घरी जेवढा आपण शक्य आहे तेवढा आपण ओरिजिनल खायचा प्रयत्न करूयात. तर आता ही स्टोअर कशी करून ठेवायची, तर इथं माझ्याकडे हे काजूचे पॅकेट आहेत. तर जेव्हा आम्ही काजू बाजारातून आणतो तेव्हा अशा प्रकारच्या झिपलॉक बॅगमध्ये ते येतात. तर मी ह्या बॅग ज्या असतात ते फेकून देत नाही, कारण याचा आपल्याला छान उपयोग होतो. तर अशा पद्धतीचे तुमच्याकडे नसेल तर झिपलॉक बॅग हे बाजारमध्ये विकत मिळतात, ते आणूनही तुम्ही वापर करू शकता. पण हे माझ्या घरी ऑलरेडी असतं, त्यामुळे हे मी फेकून देत नाही. तर भरपूर प्रमाणामध्ये मी याचा डबल उपयोग करते, कारण प्लास्टिक हे आपल्याला कमी वापरायचे आहे आणि जेवढं आपण रियूज करू शकतो तेवढं रियूज करायचे. तर या बॅगमध्ये जी आपली हळद पावडर आहे ती आपल्याला भरून ठेवायची, पण वाटल्या वाटल्या ती गरम असते, थोडं 1-2 तास आपल्याला ती थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्याच्या नंतर मग ही आपल्याला अशा बॅगमध्ये भरून ठेवायचे आणि व्यवस्थित याचं जे झिपलॉक असतं ते एकदम व्यवस्थित बंद करायचं आहे, हवा न लागावी, आपली हळद पावडर खराब न व्हावी यासाठी हे एकदम चांगल्या प्रकारे बंद करून ठेवायचं आहे. आणि हे बंद केल्याच्या नंतर मी आपल्या नॉर्मल डब्यामध्ये हे ठेवून देते. हे वर्षभर खूप चांगली राहते आपली हळद. माझा मागच्या वर्षीचा अनुभव आहे तोच मी तुमच्यासोबत यावर्षी शेअर केला आहे. मागच्या वर्षी पण सेम प्रोसेसनीच मी हे बनवलं होतं, म्हणून आता मी ही प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, आपली हळद पावडर बनवून पॅक होऊन तयार आहे. यासोबतच रोजच्या वापरासाठी मी आपल्या मसाला डब्याच्या वाटीमध्येही हळद ठेवलेली आहे रोजच्या वापरासाठी. तर इथं आपली हळद पावडर बनवून तयार आहे. तर ही हळद पावडर बनवण्याची प्रोसेस तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करा. घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हळद पावडर बनवू शकतो हे मी इथे दाखवलेलं आहे. तर कसं वाटली आजची प्रोसेस तुम्हाला हळद बनवण्याची हे नक्की मला कमेंट करून सांगा. हळदीची पावडर बनवण्याची प्रोसेस तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच राहिलेल्या चुऱ्याचा जो आपण वापर करणार आहोत तोही मी पुढे तुमच्यासोबत शेअर करेनच, तर त्यासाठी चॅनलसोबत राहा. तर आजच्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.